आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्याप्रमाणे चैत्र नवरात्र असतं, शारदीय नवरात्र असतं आणि या नवरात्रामध्ये आपण ज्याप्रमाणे आपल्या कुलदेवीची मनोभावे सेवा उपासना करत असतो, त्याचप्रमाणे आता जे शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू होणार आहे तर त्यामध्ये देखील आपण आपल्या कुलदेवीची सेवा करू शकतो. बघा, आपल्याला इतर दिवशी कुलदेवीची सेवा उपासना करायला वेळ मिळत नाही आणि आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कुळाचार करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बघा, आता या, या येणाऱ्या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये अवश्य सर्वांनी तुमच्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये अवश्य एक वस्तू जी आहे ती शाकंभरी पौर्णिमेपर्यंत ठेवायची आहे. आता तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहाल त्या दिवशी तुम्ही ही वस्तू तुमच्या देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. अगदी शाकंभरी पौर्णिमे दिवशी जरी तुम्ही ही वस्तू देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. पण बघा, अवश्य तुम्ही ही सेवा जेवढा दिवस तुम्हाला जमत आहे तेवढ्या दिवस करायची आहे. आता बघा, दोन हजार पंचवीसमध्ये शाकंभरी नवरात्र उत्सव कधीपासून सुरू होत आहे, तर आता सात जानेवारीपासून म्हणजे पौष शुद्ध सप्तमी पा पासून ते पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्र उत्सव असतो. आणि या सात दिवसांच्या काळामध्ये, या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता बघा, शाकंभरी देवी म्हणजेच आई जगदंबेचं ते रूप आहे. त्यामुळे बघा, आपल्याला सर्वांना हे जे सात दिवस आहे तर ते वाया घालवायचे नाही, जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. विशेष करून महिलांनी या सेवा जर आपल्या कुटुंबासाठी केल्या तर आपल्या कौटुंबिक प्रगतीसाठी, संसारिक सुखासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही सर्वांनी आवर्जून यातील जमतील त्या सेवा करा. आणि कुठली वस्तू आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे या शाकंभरी पौर्णिमेपर्यंत ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण पहिल्यांदा बघूया की शाकंभरी नवरात्र उत्सव का साजरा केला जातो. तर बघा, एक पौराणिक कथा आहे. तर खूप वर्षापूर्वी, अगदी जुन्या काळी या पृथ्वीवर खूप असा मोठा दुष्काळ पडला. शेतामध्ये पीक उगवेनासं झालं आणि अन्नधान्याचा तुटवडा पडला. तेव्हा त्रस्त होऊन सगळ्या ऋषीमुनींनी, देवी देवतांनी खूप असे तप केले, तपश्चर्या केल्या आणि तेव्हा आई जगदंबा प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादाने पुन्हा या धर्तीवर नव्याने पीक बहरून आलं आणि अन्नधान्य जे आहे तर ते वाढू लागलं. या पिकांमध्ये ज्या पालेभाज्या होत्या त्या किंवा इतर ज्या भाज्या आहेत त्या जोमाने उगवून आल्या आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी देवीला नैवेद्य म्हणून शाकभाजीचा नैवेद्य दाखवण्यात आला. शाक म्हणजे तर पालेभाजी किंवा ज्या दुसऱ्या भाज्या आहेत तर त्यांचा नैवेद्य देवीला दाखवण्यात आला आणि म्हणून या देवीला शाकंभरी देवी असं म्हणण्यात आलं. तर अशी ही कथा आहे. त्यामुळे बघा, शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणजेच आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा पडू नये. त्याचबरोबर बघा, पौष महिना असतो. पौष महिन्यामध्ये नवीन पिकं जोमाने येत असतात, पालेभाज्या जोमाने येत असतात, छान अशी हिरवीगार शेतं बहरून आलेली असतात. पालेभाज्यांचं प्रमाण या महिन्यामध्ये जास्त असतं, सगळ्या भाज्यांची अगदी रेलचेल असते. त्यामुळे असंच हिरवगार पीक आपल्या शेतामध्ये बहरून यावं, अन्नधान्याचा तुटवडा पडू नये, त्याचबरोबर अन्नधान्याची कमतरता पडू नये आणि अशाच प्रकारे वर्षानुवर्षे आमच्या शेतामध्ये धान्य पिकत राहावं यासाठी प्रार्थना करण्यासाठी हे शाकंभरी नवरात्र उत्सव साजरं केलं जातं. त्यामुळे बघा, या शाकंभरी नवरात्र उत्सवात या सात दिवसामध्ये अवश्य तुम्ही अशा प्रकारे काही उपाय, काही सेवा या करा. यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही, अन्नधान्याची बरकत होते. त्यामुळे सर्वांनी काही गोष्टी या सात दिवसामध्ये करायच्या आहेत किंवा ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल त्या दिवसापासून या गोष्टी तुम्ही जमेल तशा करायला सुरुवात करा. आता पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की या शाकंभरी पौर्णिमेपर्यंत म्हणजे तेरा जानेवारीपर्यंत आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, आपल्या कुलदेवीची कशा प्रकारे आपल्याला उपासना करायची आहे, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता हे लक्षात घ्या, जे अन्नधान्य पिकतं, ज्या काही भाज्या पिकव पिकतात, पिकं येतात, तर ते सगळं सूर्यदेवांमुळे आहे. आपलं आरोग्य हे सूर्यामुळे आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सूर्य हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्य नसेल तर आपलं आयुष्यच नाही, आपली पृथ्वीच नाही. त्यामुळे किमान या सात दिवसामध्ये म्हणजे सात जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये तरी आपण रोज सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यासाठी तांब्याचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडेसे तीळ टाकायचे आहेत आपल्याला.
आणि अशा या पाण्याने आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. पूर्वेकडे तोंड करायचं आहे आणि असं हे अर्घ्य तुम्हाला सकाळी उठून स्नान केल्यानंतर असं अर्घ्य सूर्यदेवांना द्यायचं आहे. रोज करणं शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही हे सात दिवस तरी किंवा शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तरी सूर्याला अर्घ्य द्या. बघा, जेव्हा आपण सूर्याला अशा सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देतो तेव्हा आपल्या आरोग्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या बऱ्याचशा दूर होतात. त्यामुळे अवश्य सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य आपल्याला द्यायचं आहे. आता बघा, कुलदेवीची सेवा आपल्याला या दिवसामध्ये करायची आहे. त्यासाठी तुम्ही जो कुलदेवीचा फोटो आहे तुमच्याकडे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असते सगळ्यांकडे, तर तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीला किंवा लक्ष्मीच्या मूर्तीला, फोटोला वेणी, गजरा किंवा एखादं फूल अर्पण करायचं आहे. एक थोडा वेळ तुम्ही ते फूल किंवा गजरा तिथे ठेवा आणि त्यानंतर तुम्ही स्वतः केसामध्ये माळा. घरातल्या ज्या मुली आहेत, महिला आहेत, त्यांनी केसामध्ये हा जो गजरा आहे तो माळायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जमेल त्या दिवशी अवश्य या सात दिवसांमध्ये तुम्ही खीर बनवा. कोणतीही खीर बनवा, तांदळाची असेल किंवा रव्याची, शेवयाची असेल तरी चालेल. आणि अशी ही खीर बनवून तुम्ही अवश्य तो नैवेद्य म्हणून तुमच्या कुलदेवीला दाखवायचा आहे. किंवा मग तुम्ही बासुंदी बनवू शकता. जी अष्टमी आहे, आता बघा सप्तमीला हे नवरात्र सुरू होतं आणि मग दुसऱ्या दिवशी अष्टमी असते, तर अष्टमीला तुम्ही बासुंदी बनवा, त्या दिवशी तुम्ही खीर बनवा, चालेल. आणि असा हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे कुलदेवीला आणि त्यानंतर प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी ती खीर खायची आहे. आता बघा, शाकंभरी उत्सव आहे, त्यामुळे बघा शाकंभरी देवीला विशेष करून भाज्यांचा नैवेद्य, कोशिंबिरीचा नैवेद्य, पालेभाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे बघा घरामध्ये जी तुम्ही रोज भाजी बनवताय, पालेभाजी बनवताय, मेथीची असेल, पालकाची असेल, शेपूची असेल किंवा चपाती भाकरी असेल, तर जी काही तुम्ही रोज सात्विक आहार बनवताय, भाजी बनवताय, तिचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवा, तुमच्या देवघरामध्ये दाखवायचा आहे तुमच्या कुलदेवीला. आणि एक दहा मिनिटं ते ताट तिथे ठेवून तुम्ही नंतर ते जे नैवेद्य म्हणून दाखवलेलं ताट आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला शाकंभरी पौर्णिमेपर्यंत अवश्य तुम्ही अशा प्रकारे नैवेद्य दाखवा.
रोज सकाळ संध्याकाळ या दिवसांमध्ये, या सात दिवसांमध्ये कुलदेवीचं नामस्मरण करा. तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण माहीत असेल तर ते तुम्ही करा. तुम्हाला कुलदेवीचं नामस्मरण माहीत नाही आहे किंवा कुलदेवी माहीत नाही आहे तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करा. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा, पण अवश्य सकाळ संध्याकाळ असा जप करा. आणि त्याचबरोबर रोज संध्याकाळी कापूर आपल्याला जाळायचा आहे आणि कापरामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि जोपर्यंत हे प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. रोज तुम्ही संध्याकाळी या सात दिवसांमध्ये शाकंभरी पौर्णिमा पर्यंत कापुराबरोबर अशा दोन लवंगा जाळायच्या आहेत तुमच्या देवघरामध्ये. बघा, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित होते आणि जे काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर होतात. त्यामुळे हा उपाय सर्वांनी करा. आणि जी दुर्गे दुर्घटभारी ही जी आरती आहे देवीची तर ती अवश्य सर्वांनी सकाळ संध्याकाळ म्हणण्याचा प्रयत्न करा. दिवसातून एकदा तरी सकाळी किंवा संध्याकाळी तरी तुम्ही ही आरती म्हणायची आहे. भुकेलेल्यांना, गरिबांना, अनाथ मुलांना तुम्ही अन्नदान करा. या सात दिवसामध्ये कधीही तुम्ही अशा प्रकारे अन्नदान करू शकता. यथाशक्ती तुम्ही हे दान करू शकता किंवा तुम्ही केळी जी आहे तर ती दान करू शकता. एखाद्या मंदिरामध्ये नेऊन तुम्ही तिथे ठेवू शकता. तर अन्नदान तुम्ही अवश्य करा. आता बघूया की देवघरामध्ये आपल्याला कुठली वस्तू ठेवायची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, तर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला जे फुटाणे असतात ते भरून ठेवायचे आहे. एखाद्या वाटीमध्ये, डिशमध्ये ही खोबऱ्याची वाटी ज्यामध्ये आपण फुटाणे भरलेले आहेत तर ती ठेवायची आहे. त्यावरती तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवू शकता. आणि अशी ही खोबऱ्याची वाटी आपल्याला शाकंभरी पौर्णिमेपर्यंत आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. ती सतत हलवली जाईल अशा पद्धतीने ठेवू नका, तर ती एका बाजूला व्यवस्थित अशी तुम्ही ठेवायची आहे. आणि बघा, शाकंभरी पौर्णिमे दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक गुळाचा खडा किंवा मग जो बत्तासा असतो त्या फुटाण्यावरती ठेवायचा आहे. आणि शाकंभरी पौर्णिमे दिवशी तुम्हाला घरातील सर्वांना प्रसाद म्हणून हा वाटायचा आहे. बघा, फुटाणे जे आहे तर तो नैवेद्य अत्यंत देवीला प्रिय आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही फुटाण्याचा नैवेद्य जो आहे तो अशा प्रकारे खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवायचा आहे. ते खोबरे जे आहे तर ते पण तुम्ही पुन्हा वापरू शकता, फुटाणे पण प्रसाद म्हणून खाऊन ते पण तुम्ही वापरू शकता, खोबरं पण तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा स्वयंपाकात वापरू शकता. तर बघा, अवश्य सगळ्यांनी हा उपाय करा. अशा प्रकारे फुटाणे अवश्य देवघरामध्ये तुम्ही ठेवा. जर तुम्हाला काही कारणांमुळे हा व्हिडिओ उशिरा दिसला तर तुम्ही जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल त्यानंतर या संपूर्ण सात दिवसामध्ये कधीही फुटाणे अशा प्रकारे खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ते देवघरामध्ये ठेवा. देवीला अत्यंत प्रिय असा हा नैवेद्य आहे, त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करा. आणि शाकंभरी पौर्णिमेपर्यंत आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. अगदी तुम्ही शाकंभरी पौर्णिमे दिवशी जरी अशा प्रकारे फुटाणे भरून ठेवले तरीही चालेल. अवश्य महिलांनी हे उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आपल्याला कोणती वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे शाकंभरी पौर्णिमेपर्यंत हे कळेल.